प्रयत्न असा वाटतंय मैदानाच्या त्यासोबत चेंडू सुटलेला मागे. नो बॉल मिळेल. नो बॉल सोबत पहिला बीमर काउंट होईल. प्रमाणे दुसरा बीमर टाकला तर मैदानात गोलंदाज चेंज राहतो. अशा प्रकारे गोलंदाजाला सतर्कतेने गोलंदाजी करावी लागेल. बॉल टॅक होते बॉल सेकंड बॉल पाहायला मिळतो. पहिल्या बॉलवरती बीमर आणि त्यासोबत नो बॉलचा कॉल देखील. हवेमध्ये उंच चेंडू उंच जातोय. लॉंग ऑनच्या रिजन मध्ये फिल्डर नाही. टप्पा खाऊन चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर जातोय निघून. बाउंड्री लाईनच्या बाहेर चौकारासाठी येतोय. चार धावींचा हा फटका. चार धावा आलेला पाहायला मिळतोय. चार अंकाने वाढ होईल धावफलकावरती. प्रॉपरली कनेक्शन, त्या कनेक्शनला पाहतो आपण. चेंडू फेकून दिला जातोय सीमारेषा पलीकडे. कॅश प्राईज येते पाचशे एक रुपयाचं. नाव सांगायचं आपलं. लक्ष्मणजी भुसारी साहेब यांच्या वतीने पाचशे एक रुपयाचे कॅश प्राईज. लगातार तीन चौकार तीन षटकार. पाचशे एक रुपयाचं कॅश प्राईज जमा होत असताना पाहायला मिळतंय. लगातार तीन षटकार तीन चौकारासाठी बॉलिंग ट्रॅक वरती बॉल पुढील. हो, चेंडू सुटतोय त्या ठिकाणी. दुसरा चौकार येतो. अजून एक चौकार येईल का? लक्ष्मण साहेब यांच्या वतीने पाहतो आपण पाचशे एक रुपयाचे कॅश प्राईज आमच्याकडे जमा होत आहे. पाचशे एक रुपयाचे कॅश प्राईज जमा देखील झालेलं पाहायला मिळते. त्यासोबत दोन चौकार बॅक टू बॅक येते. धावसंख्येत होतोय बदल. वीस अंकावरती धावा जाऊन पोहोचलेला पाहायला मिळते धावफलकावर. येणारा पुढील अजूनही तीन चेंडूचा खेळ शिल्लक पडलेला बाकी. प्रॉपरली कनेक्शन सोबत चेंडू सीमारेषा पलीकडे मैदानाच्या आतमध्ये खेळला जाणारा हा खेळ तुम्हाला शारीरिक क्षमतांचा, शारीरिक कसोटीचा मानला जात असेल, परंतु हा खेळ प्रामुख्याने बुद्धीच्या प्रतिमेला चॅलेंज करतोय. हा चॅलेंज अद्याप शेवटच्या मॅचमध्ये वीरमाळ संघाला स्वीकार करावा लागेल. येतोय पाचशे एक रुपयाचं कॅश प्राइज. पाचशे एक रुपयाचं cash prize Laxmanji Laxmanji Bhusari man from Chikhli यांच्या वतीने पाचशे एक रुपयाचं कॅश प्राइज. तीन चौकार असले मिस्टर किरणजी गांगोडे यांच्यासाठी आमच्याकडे जमा होतोय पाचशे एक रुपयाचे कॅश प्राइज. असं वाटतंय अजूनही लक्ष्मणजी पाचशे एक रुपयाचे कॅश प्राइज लागतील मैदानाच्या आतमध्ये, कारण वाटतंय त्यांना लाडकी बहीण हप्ता नुकताच पडलाय. बॉलिंग टाकवती बॉल पुढील षटकामध्ये पुन्हा एकदा पेश होत असताना पाहायला मिळेल. धावा धावफलकावरती वाढताय चोवीस. नक्कीच आपला माणूस पैसे लावणार मिस्टर लक्ष्मणजी. बॉलिंग टाकवती बॉल पुढील. हेलिकॉप्टर फिल्डर नाही त्या ठिकाणी. चेंडू सीमारेषा पलीकडे जातोय निघून बाउंड्रीच्या बाहेर. चौकार, बॅक टू बॅक चौकार येत आहे चार. या चौकार सोबत होती वाढ धावफलकावरती चार अंक आणि प्रॉपरली पाहतो आपण बॅक टू बॅक चार चौकार आलेले. अठ्ठावीस धावा ऑन the board जाऊन पोहोचलेल्या पाहायला मिळतं. तर उरलेला एक चेंडूचा खेळ शिल्लक बाकी असताना पाहायला मिळतोय. बॉलिंग टाकवती बॉल. यावेळेस दुसरा बीमर देखील पाहायला मिळतोय मैदानात. गोलंदाज चेंज केला जाईल या बॉल सोबत. पाहता आपण बीमर टाकता आणि त्यासोबत चेंडू सीमारेषा पलीकडे चौकारासाठी काउंट केलेला. मिस्टर लक्ष्मणजी मान फ्रॉम चिखली येथून उपस्थित असताना नक्कीच आपलं हार्दिक स्वागत. आपणास मानाचा कडक जय आदिवासी. लक्ष्मणजी बामणे नक्कीच पाच हजार रुपयाचं कॅश प्राइज वाढवत आहे लगातार षटकारासाठी. मिस्टर किरण यांच्यासाठी पाहतो आपण लक्ष्मणजी.
लक्ष्मणजी भुसारी यांच्या वतीने पाहतो आपण कॅश प्राईज लागलेले जात असताना पाहायला मिळेल. तर उरलेला एक चेंडूचा खेळ शिल्लक गोलंदाज बीमर प्रमाणे पाहतो आपण चेंज केलं जात असताना हा चौकार मारण्याचे रेकॉर्ड करण्याची संधी असताना मैदानाच्या आत पाहायला मिळते. तेहतीस धावसंख्या धावफलकावरती जाऊन पोहोचली जाते. या तेहतीस धावसंख्येसोबत बॉलिंग टाकवती पडलं जाणार बॉल बॉडी षटकातील एक चेंडूचा खेळ शिल्लक उरलेला बाकी असताना पाहायला मिळतो. तर जाऊया पुढील अंतिम चेंडूकडे. टाकवती बॉल फ्री हिट मिळतोय. पुढील बॉल षटकामधील यावेळेस लोअर फुल टॉस सोबत फिल्डर नाहीये त्या ठिकाणी. सहा चौकार येत आहे लागोपाठ. अफलातून खेळी, लाजवाब फटकेबाजी. सोबत या खेळाडूचं नक्कीच नेहमीच आदर्श डोळ्यासमोर राहतोय पेठ तालुक्याला. The proud of Peth, the brand of tennis cricket, Mister Kiran Gangode यांच्या बॅट मधून पाहतो आपण लगातार चार चौकार.